राज्य महिला आयोगाचं मुख्य कार्यालय मुंबई येथे आहे, पण महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या वाड्या वस्त्या आणि पाड्यांवरच्या महिला भगिनींना मुंबईच्या कार्यालयामध्ये येऊन स्वतःची तक्रार देणं, त्याचा पाठपुरावा करणं शक्य होणार नाही आणि म्हणून अनेक वर्ष न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या महिलांसाठी त्यांच्या जिल्ह्याच्या, त्यांच्या तालुक्याच्या ठिकाणी, त्यांच्या कलेक्टर ऑफिसमध्ये न्याय मिळावा यासाठी एकाच व्यासपीठावरती सर्व प्रशासकीय अधिकारी त्यांच्या पॅनलसहित उपस्थित राहतात आणि मोठ्या संख्येने तक्रारदार उपस्थित राहतात. हे आमच्या राज्य महिला आयोग आणि प्रशासनाचं यश आहे. यामध्ये ज्या तक्रारदार पीडिता महिला येतात त्यांच्या तक्रारीचं निवारण हे जागच्या जागी व्हावं, त्यांना न्याय मिळावा यासाठी जनसुनावणी घेतली जाते. ही जनसुनावणी पार पडत असताना आज सकाळच्या जनसुनावणीमध्ये एकूण 156 तक्रारी दाखल झाल्या. या तक्रारींमध्ये वैवाहिक आणि कौटुंबिक अशा 115 तक्रारी आहेत, सामाजिक समस्या 19 आहेत, मालमत्ता व आर्थिक समस्या या 15 आहेत, कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळ याच्याबाबत कोणतीही तक्रार नाही, त्याचबरोबर इतर तक्रारी आहेत त्या 7 आहेत. अशा एकूण 156 तक्रारी आजच्या जनसुनावणीमध्ये आल्या. 156 तक्रारींवरती आम्ही जनसुनावणीमध्ये या नोंदवून घेत त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून केलेला आहे. या तक्रारींमध्ये ज्या काही प्राधान्यक्रमाने काउन्सिलिंग असतील, विधी सेवा प्राधिकरणाकडे असतील, संरक्षण अधिकाऱ्याच्या माध्यमातून पुन्हा एकदा घर सोडून बाहेर आलेल्या महिलेच्या संदर्भात तिला सासरी जाण्यासाठी केलेलं सहाय्य असेल, अशा एकंदर एक तक्रारींची संख्या मोठ्या प्रमाणात होते. या 3 दिवसाच्या जनसुनावणीमध्ये मला प्रामुख्याने एक गोष्ट जाणवती, ती म्हणजे दिवसेंदिवस वाढत जाणारी कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना. यामध्ये कोविड कालावधीनंतरचं वाढलेलं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात होतं आणि त्यानंतर सुद्धा आजही हे प्रमाण आपल्याला प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात दिसतं. या खऱ्या अर्थानं या समाजाचा पाया ही कुटुंब संस्था आहे. या कुटुंब संस्था ही टिकवणं आपल्यासाठी फार गरजेचं आहे आणि म्हणून आमच्याकडे काउन्सिलिंग सेंटर मोठ्या प्रमाणात हे काम करतात. या काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून आपण या सगळ्या कुटुंबांमध्ये समझोता घडवून आणणं, त्यांच्यामध्ये असलेले काही दुरावे असतील, त्यांच्यामध्ये असलेले गैरसमज असतील, हे या काउन्सिलिंगच्या माध्यमातून मांडून खऱ्या अर्थानं त्या कुटुंबाला जोडण्याचं काम हे समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून केलं जातं. आणि म्हणून मी आज आपल्या कोल्हापूरमध्ये असलेल्या सखी वन स्टॉप सेंटरला सुद्धा भेट दिली. अतिशय उत्तमरित्या काम या सखी वन स्टॉप सेंटरच्या माध्यमातून चालतं. वन स्टॉप सेंटर म्हणजे एका छतामध्ये, एका छताखाली ज्या पीडिता असतील, तक्रारदार असतील, अर्जदार असतील यांच्यासाठी त्यांची तक्रार दाखल करणं, तक्रार दाखल केल्यानंतर ती पोलीस स्टेशनपर्यंत घेऊन जाणं, संबंधित व्यक्तींचे समुपदेशन करणं, त्यांचं मेडिकल करणं किंवा त्यांना वैद्यकीय मदत देणं, एकंदर अशा सगळ्या बाबी ह्या एकाच छताखाली होतात आणि म्हणून वन स्टॉप सेंटर आपण असं त्याला म्हणतो.